ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुखांनी शिंदे गटाच्या सुरत बारीवरून आता मोठा गौप्यस्फोट केला. बघा ती बातमी आपण पाहतोय. सुरतला गेलो तेव्हा मला इंजेक्शन देण्यात आलं होतं असं देशमुख म्हणाले. मला जीवे मारून टाकण्याचा प्रयत्न झाला असा आरोप देखील आमदार नितीन देशमुखांनी केलाय. तर खाण्यापिण्यातून आमदारांना गुंगीचं औषध दिलं जायचं असं अनेक आमदार खाजगीत सांगतात असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय.
जेव्हा मी सुरतला गेलो तो माझ्या संग कशी परिस्थिती, कसा घात करण्यात आला. ज्यावेळेस पक्षांतर झालं, ज्यावेळेस maharashtra त गद्दारी झाली, मला इंजेक्शन देण्यात आले होते आणि टीव्हीवर बातमी फैलवण्यात आली होती की आमदार नितीन देशमुखला हृदयविकाराचा झटका आला. मला तर कोणता झटका आला नव्हता. मग यांना असं बातमी फैलवून कोणता तुमच्या आमदाराचा घातपात तर करायचा नव्हता.
अनेक आमदार जे आहेत त्यांना औषधातून, खाण्यातून काही गुंगीची औषधं देण्यात आली, बधीर करण्यात आलं त्यांना, असं सुद्धा काही आमदारांनी मला सांगितलं. नितीन देशमुख यांना जो मारण्याचा प्रयत्न झाला ते इस्पितळातून पळून आलेले आहेत, हे मला माहीत नसेल तर सांगतो मी. आमचे अजून काही आमदार आहेत, ते तिथे गेल्यावर 5-7 दिवस एका विशिष्ट प्रकारच्या गुंगीमध्ये होते. आणि ह्या लोक आमदारांचं म्हणणं आहे खाजगीमध्ये की आम्हाला त्यावेळेला खाण्यातून किंवा पेयातून काहीतरी दिलं जात होतं, 7-8 दिवस आम्हाला काही कळत नव्हतं म्हणे.